नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. पहिला प्रश्न, शास्त्रज्ञांनी अलीकडेच प्लुटोच्या कोणत्या चंद्रावर कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन पॅरॉक्साईड वायू शोधून काढले आहेत? तर याचं उत्तर होणार चारोन. पुढील प्रश्न, भारताची सागरी डिकार्बोनायझेशन परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर याचं उत्तर होणार नवी दिल्ली. पुढील प्रश्न, भारतातील तरुणांची रोगक्षमता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या नवीन योजनेचे नाव काय आहे? तर याचं उत्तर होणार PM internship योजना. पुढील प्रश्न, धार्मिक अल्पसंख्याकांबद्दलच्या अहवालासाठी अलीकडे कोणत्या संस्थेला भारताकडून टीकेचा सामना करावा लागला? तर याचं उत्तर होणार United States Commission on International Religious Freedom, USCIRF. पुढील प्रश्न, नवी दिल्ली येथे कोणाच्या अध्यक्षतेखाली 54वी GST परिषद पार पडली? तर याचं उत्तर होणार निर्मला सीतारमण. पुढील प्रश्न, अलीकडे आसामच्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानात 9 बंदिवान प्रजनन पिग्मी हॉग सोडण्यात आले? तर याचं उत्तर होणार मानस राष्ट्रीय उद्यान. पुढील प्रश्न, 5G फोनच्या विक्रीत या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत जगात भारताचा वाटा किती टक्के आहे? तर याचं उत्तर होणार 13%. पुढील प्रश्न, 5G फोनच्या विक्रीत या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत जगात 32%सह कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर याचं उत्तर होणार चीन. पुढील प्रश्न, जागतिक पातळीवर 5G फोनच्या विक्रीत ॲपलचा सर्वाधिक किती टक्के वाटा आहे? तर याचं उत्तर होणार 25%. पुढील प्रश्न, इलेक्ट्रॉनिक्सच्या निर्यातीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर याचं उत्तर होणार चौथ्या क्रमांकावर. पुढील प्रश्न, कोण अंतराळात जाणारी पहिली खाजगी व्यक्ती ठरणार आहे? तर याचं उत्तर होणार जेरेड इसाकमॅन. पुढील प्रश्न, कोणाच्या स्पेस एक्स कंपनीच्या अंतराळ मोहिमेद्वारे प्रथमच खाजगी स्पेस वॉक केला जाणार आहे? तर याचं उत्तर होणार एलॉन मस्क. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये कोणता नवीन देश सामील झाला आहे? तर याचं उत्तर होणार नेपाळ. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सामील होणारा नेपाळ कितवा देश ठरला आहे? तर याचं उत्तर होणार 101वा. पुढील प्रश्न, भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला असून ते कोणत्या मंत्रालय अंतर्गत येणारा एक विभाग आहे? तर याचं उत्तर होणार गृह मंत्रालय. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे मुख्यालय कुठे आहे? तर याचं उत्तर होणार गुरुग्राम.
पुढील प्रश्न, केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात सहा अतिरिक्त सॉलिसिटर जनरल नियुक्त केले असून त्यांचा कार्यकाळ किती वर्ष असतो? तर याचं उत्तर होणार 3 वर्ष. पुढील प्रश्न, केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात किती अतिरिक्त सॉलिसिटर जनरल नियुक्त केले आहेत? तर याचं उत्तर होणार सहा. पुढील प्रश्न, अब्देलमजीद तेब्बोन यांच्या कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर होणार अल्जेरिया. पुढील प्रश्न, 54वी GST परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर याचं उत्तर होणार नवी दिल्ली. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.